या भ्रष्ट मंत्र्यांचं करायचं काय? या मंत्र्यांचं करायचं काय? आवाज कोणाचा?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष दळवी साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, कशा संदर्भात आज आंदोलन होते आणि अं, किती प्रमाणामध्ये लोक आलेले आहेत?
आज या ठिकाणी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि सन्माननीय शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज या संपूर्ण मुंबईकरांच्या, शिवसैनिकांच्या आणि नागरिकांच्या वतीने जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. काय झालंय, आपण गेले अनेक वर्षामध्ये पाहिलात या महाराष्ट्राचा या भाजप सरकारने खेळखंडोबा करून टाकलेला आहे. लोक विधानसभेमध्ये लोकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न चालू आहेत, मंत्री रमी खेळत आहेत, कॅन्टीनमध्ये खाणं चांगलं आहे म्हणून एक मंत्री डोसा मारत आहे. या सरकारमध्ये मंत्रीपद मिळावं म्हणून त्यांना अघोरी कृत्य केलेलं आहे. अशी अनेक वेगवेगळी घाणेरडी कृत्य या ठिकाणी केलेली आहेत. गेल्या आठवड्यामध्ये सन्माननीय विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांनी सुद्धा या सरकारने या निवडणुकीच्या मतपत्रिकेच्या माध्यमातून कसा घोळ केलेला आहे याचं सुद्धा ही ठसठशीत उदाहरण दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या या लोकांच्या मनामध्ये आक्रोश आहे. त्या आक्रोशाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी जन आक्रोश म्हणून या ठिकाणी शिवसेना भवनच्या समोर तिथे पवित्र महासाहेबांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी हा जन आक्रोशाचा आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि या ठिकाणी हजारो लाखोच्या वती संख्येने या ठिकाणी सगळे शिवसैनिक आणि नागरिक जमा होते. आता जसं शंभर अपराध भरावे लागतात तसं यांचे शंभर अपराध भरलेले आहे आणि भाजपचा पक्ष असा झालेला आहे, की भाड्याने जमवलेला पक्ष आहे. याचे पक्षफोड, त्याचा पक्षफोड आणि आपल्या लोकांमध्ये घेऊन ये, यांचं कर्तृत्व शून्य आहे. यासाठी दुसऱ्या पक्षाचे लोक घेतात आणि हा प्रकारची लोकांना फार मोठ्या प्रमाणात चीड आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा सिद्ध होईल की मुंबई महानगरपालिका वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे, ही महानगरपालिका आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंची आहे, आदरणीय आदित्य साहेबांची आहे आणि शिवसेनेची आहे. हे यावेळेला पुन्हा दिसून येईल.
जय जय शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदू धर्मराज्य, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना मुस्लिम बाळासाहेब ठाकरेंचा.
माननीय माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, या रमी बहादर मंत्र्याचं करायचं काय? या डान्स बार मंत्र्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? या हनी ट्रॅप मंत्र्यांचं करायचं काय? या मुरदाड मंत्र्यांचं करायचं काय?